आणि मोठे आपल्या सगळ्या सर्व धर्मीय या ठिकाणी आले आणि नक्की मस्जिद म्हणजे काय तिथे नक्की काय घडामोडी चालतात तिथे पूजा अर्चना नक्की कशी होते त्या संदर्भात सगळी माहिती घेतली गेली मात्र ही या मस्जिद जे जी कार्यक्रम पत्रिका होती ती काही वादात देखील आपल्याला निघाल्याचं पाहायला मिळालं किंवा सोशल मीडियावरती त्याच्यावरती टीका देखील झाली मात्र याची सखोल माहिती घेण्यासाठी आपल्या आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत आपल्या बरोबर आय लव्ह यू संगणरच जे पेज आहे जो आपला कट्टा आहे ते सर आपल्या बरोबर आहे सर काय वाटलं बरं आज मस्जिद इथे होती मला मला माझं नाव संजय क्षेत्रिय मी सौशेरी एक संगन मेरी या ग्रुपचा ॲडमिन आहे आणि माझ्या ग्रुपमध्ये सर्व धर्म सर्व विचारांचे लोक आहेत प्रशासनातले लोक आहेत अधिकारी लोक आहेत निर्णय व्यवस्थेतील लोक आहेत माझा उद्देश एक समाजासाठी ज्या ज्या काही समस्या त्याचं पालन करणं ते किंवा त्याचं निराकरण करणं हा उद्देश असतो आज या ठिकाणी मला आपल्या मित्रांनी अजून यांनी या कार्यक्रमाला बोलवलं मुस्लिम धर्माबद्दल काही जे गैरसमज आहे त्याच्याबद्दल मी सर्वांना विचारलं काही प्रश्न त्यांना टोचले असतील पण टोचलेले प्रश्नच महत्वाचे असतील कारण ते समाजामध्ये लोकांना त्याबद्दल जो गैरसमज आहे तो दूर झाला पाहिजे मला तर काही नाही पण तरी मी त्यांना मुद्दाहून विचारलं तर त्यांना माझा उद्देश हेच आहे मुस्लिम जी लोक तुम्ही पाच पाच वेळेस तुम्ही नमाजाला बोलवतात जर तुम्ही पाच वेळेस नमाजाला बोलवता त्यांना तिथे काय शिकवून देतात हा मला त्यांना प्रश्न आहे जो लोकांना ज्याला मस्जिदीबद्दल काही गैरसमज आहे तिथे काही वेगळंच शिजत का असं ते लोकांचा जो गैरसमज आहे हो तुम्ही निवडणूक लढवली आणि सगळ्यांचे किती लोक आज या ठिकाणी आपल्याला आल्याचे पाहायला मिळाले आणि काय त्यांच्या पाहुणावर आज या ठिकाणी संगमनेर शहर मुस्लिम समाजाच्या वतीने मस्जिद परिषदेचा कार्यक्रम झाला होता आणि त्याचं ठिकाण थीकान, या ठिकाणी थोडस शांत पाहिजे आणि थोडं ट्रॅफिक अडचण नको पार्किंगची व्यवस्था म्हणून कुरन रोडला आपण नगर मध्ये मस्जिद बैतुल सलाम ही जागा निवडण्यात आली सगळ्यांच्या एकमताने आणि या ठिकाणी आम्ही सगळं सर्व मित्रांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला होता मुस्लिम समाजाचे सर्व तरुण होते आजी माझे नगरसेवक होते पदाधिकारी होते विविध संघटनेमध्ये काम करणारे होते आणि सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला त्या आमचं उद्दिष्ट होतं या ठिकाणी आणि त्या मी पत्रिकेमध्ये लिहिलेले लिहिलेच आहे की आपण ज्यावेळेस आजाद होती ते आजांचा अर्थ काय असतो त्याच्यानंतर मस्जिदमध्ये येऊन तुम्ही नमाज कशा प्रकारे पडतात म्हणजे आम्ही त्याला पडतो जी कृती असते त्याला मी नमाज पडणे म्हणतो या पत्रिकेची सोशल मीडियावरती त्याच्यावरती टीका केली की बाबा हे धर्मांतर करण्याचं एक साधन आहे त्याला बळी पडू नका असं त्याला बोललं गेलं त्याकडे तुम्ही नक्की कसं पाहता तुम्ही एक राजकारणी देखील आहात तुम्ही निवडणूक देखील मागे लढवली होती चांगली मते मिळाली मात्र या धर्माच्या नावावरती जे काही लोक पोळी आहेत त्यांना नक्की काय सांगत हे बघा संविधानाने मूलभूत अधिकारामध्ये आपल्याला एक अधिकार दिलेला आहे धर्म तुम्ही जो धर्म मानतात त्या धर्माला तुम्हाला मानण्याचा धर्माला अपेक्षित असलेलं तुमचं जे धार्मिक कृती आहे त्या करण्याचं त्या धर्माचा प्रचार प्रसार करण्याचा आणि त्या धर्माविषयी लोकांना समजून सांगण्याचा आता ज्या लोकांनी या पत्रिकेच्या माध्यमातून याची बदनामी करण्याचा प्रयत्न केला मला त्या लोकांना सांगायचं आहे सा की बा, बा, बाबा बाबांना तुम्हाला बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांनी आपल्याला अधिकार दिलेला या लोकशाहीमध्ये तुम्ही तुमचा धर्म लोकांपर्यंत घेऊन जा तुमच्या धर्मात काय चांगले ते लोकांना दाखवा समजून सांगा ज्या पद्धतीने वेगवेगळे राजकीय पक्ष आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात वेगवेगळ्या दवाखान्यात गुण आला तर मला दुसऱ्या दवाखान्यात जातो त्याचा उपचार करतो एक लोक असे आहेत का त्यांना देशात समाधान नाही भेटलं तर परदेशात जातात देश बदलतात त्यांच्याकडे खूप मोठी संपत्ती आहे हे सगळे संविधानांनी दिलेले अधिकार आहे तुम्ही तुमचा धर्म कसा सांगला हे समजून सांगा अशा कार्यक्रमामध्ये धर्म प्रचार होतील किंवा नाही हा कार्यक्रम आम्ही बागायदा उघडपणे ठेवलेला आहे हा काही लपून छपून नाही त्याच्यात बिझाऱ्या माणसाला बोलवलं त्याला धर्म सांगितलं त्याला काही लाडू गोडी लावला त्याला काही लालच दिली अशातला हा प्रकार नाही हा ओपन कार्यक्रम आहे प्रत्येका सुद्धा जाहीरपणे वाटेल प्रशासनाला या ठिकाणी संघटनेचे आजी माजी आमदार आहेत त्यांना सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे त्याचप्रमाणे पालकमंत्री जे राधाकृषी विके पाटील त्यांना निमंत्रण दिलेलं आहे तसेच समाजातील तळागळातील सर्वसामान्य लोकांना सुद्धा आम्ही या कार्यक्रमाला त्याच मानसन्मानाने बोलवलं ज्या पद्धतीने आम्ही मोठ्या लोकांना बोलवलं तेवढं उघडपणे हा कार्यक्रम आहे आणि त्यांनी त्या लोकांनी या ठिकाणी यायला पाहिजे होतं किंवा ज्या लोकांनी त्यांचं ऐकलं असेल किंवा त्यांचे विचारांनी ते प्रभावित झाले असतील त्या सर्वांचे म्हणतो दुर्भागी आहे की ते या ठिकाणी आले नाही या ठिकाणी आले असतील त्यांना खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी बघायला मिळाला असतील आणि काय त्यांच्या शंका असतील त्यासाठी आम्ही या ठिकाणी माणसं उपस्थित केले होते तर तुमच्या मनात काही मुसलमानांविषयी किंवा इस्लामविषयी आजांविषयी काय शंका असतील मशिदीविषयी काही काय शंका असतील का तुम्ही विचारा ते एवढं ओपन व्यासपीठ आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलं होतं त्याचा या ठिकाणी त्यांनी फायदा करून घेतला पाहिजे होता अशी आमची अपेक्षा होती मी निवडणुकीला सामोरे गेले होते मी फक्त दादांच्या डोक्यात टोपी आहे त्या दादांच्या डोक्यात टोपी तुमच्या डोक्यात मला टोपी दिसत नाही काय काय असं काय टोपी बा टोपी हा काही कंपल्सरी भाग नाही बघा म्हणजे मुस्लिम आपले जे सगळे बांधव आहेत त्यांना टोपी ही सक्तीची नाही टोपी ही सक्तीची नाहीये दाढी पण ही सक्तीची नाही तो पण ती ती ठेवण्याचे घरचे मागचे कारण आहेत ते प्रत्येकाला आता माझं माझे व्यक्तिगत सगळेजण नेते पण माझा अलीकडे इस्लाममध्ये सुट काही ठिकाणी मुली बुलखा घालतात तर मनी याला बळजबरी करतात तो, तो विषय नाही आता मी गाडी ठेवायला पाहिजे हा माझा जर मी इस्लामला मानतो माझी जबाबदारी पण मी नाही ठेवत ती माझं माझी चूक आहे किंवा ती माझे व्यक्तिगत भाग आहे पण बळजबरी मला कोणी म्हणू शकत नाही की तू गाडी नाही ठेवले आणि तुझ्यामुळे असं काय होतं किंवा एखादी मुलीने बुलखा नाही घातला तू काच नाही घातला हा बळजबरी इस्लाममध्ये कोणत्याच प्रकारची नाही एक गोष्ट समजून घ्या ऐक पत्रकार आहे तुम्ही आज आले तुम्हाला असं वाटला का की बाबा हे लोकांनी तुमच्यावरती दबाव टाकला असं कोणतं चित्र तुम्हाला दिसले मुळात साहेबांनी आता जे सांगितलं कुठलाही वेराव करण्याची किंवा कुठल्या टोपी घालण्याची किंवा वेगवेगळ्या पेराव करण्याची अशी कोणावर शक्ती नाही आहे हा ज्याच्या त्याच्या मनाचा तो भाग आहे आणि सांगायचा महत्वाचा मुद्दा असा व कुठलाही धर्म हा जनकल्याणासाठी असतो तो कसा वापरायचा हा त्या ते अभिमानी ठरवायचा असतो साधारणतः हिंदू धर्म मुस्लिम धर्म ख्रिश्चन धर्म जगामध्ये जे जे काही धर्म आहेत हे मानवतेच्या कल्याणासाठीच निर्माण झालेले आहेत परंतु अलीकडच्या काळामध्ये मुस्लिम धर्माविषयी खूपच अपप्रचार झाला गेला मुस्लिम धर्म म्हणजे जगाचा विध्वंस करणारा मुस्लिम धर्म म्हणजे अशांतीच अशांती पसरवणारा मुस्लिम धर्म म्हणजे इंसक असे वेगवेगळ्या ज्या काही किंवा टेररिझमला प्रोत्साहन देणारा अशा काही मुस्लिम समाजाविषयीच्या समज गैरसमज झाले आणि त्याच्यातून जो चांगला जो हेतू जो आहे तो काळाच्या पडद्याआड गेला आजही मुस्लिम समाजामध्ये महेम पैगंबरांनी या मुस्लिम समाजाची स्थापना केली

और उसकी उपासना करना उसके बताए हुए माध्यम से उसने उसको उपासना कैसे करना है ईश्वर के बताए मार्गदर्शन से ईश्वर की उपासना करना मंजिल नमाज है साल में एक बार उपास रखना अपने कमाई में से ढाई परसेंट गौर परिंदों को जान करना और पैसा है तो खर्ज करना ये पाँच इस्लाम के अनिवार्य है ओके मस्जिद परिचय है कार्यक्रम इसकी आवश्यकता इसलिए है, है कि भारतवर्षी के पूरे संसार के अंदर इस्लाम को लेकर अजान को लेकर मस्जिद को लेकर कुरान को लेकर पैगम्बर को लेकर ईश्वर अल्लाह को लेकर बहुत सारी गैर समझ है अब मस्जिद को लेकर के इतनी ज़्यादा गैर समझ है भारतीय लोगों की कि उनको मस्जिद में बुलाना बुला करके बताना कि मस्जिद में होता है क्या बात अब अजान सुन रहे हैं आपको अजान कर तो नहीं मालूम अजान अरबी में होती है तो सबसे पहला शब्द अजान के अंदर होता है अल्लाह अकबर तो अल्लाह ये उस ईश्वर को बोलते हैं जिसको तो हमारे भारतीय लोग ईश्वर कहते हैं अरबी में उसको अल्लाह कहते हैं उसको तो गॉड भी कहा जा सकता है उसको तो करदू भी कहा जा सकता है कि अलग अलग भाषाओं में सत्य मालिक तो संसार का बनाने वाला मालिक है उसको तो संबोधन तो उसको अरबी में अल्लाह कहते हैं और अज़ान में आप जो अकबर अकबर सुनते हैं ये अरबी का शब्द है जिसका अर्थ होता है बड़ा सबसे बड़ा या महान ये अकबर राजा का नाम इसमें नहीं लिया जाता तो ऐसे बहुत सारी गैर समझ है कि मस्जिद के ना मुसलमान क्या करते हैं प्रार्थना कैसे की जाती है हम मुसलमान तो मंदिर में जा सकते हैं क्या हिंदू मस्जिद में आ सकता है क्या हम हिंदू मस्जिद में आ सकता है बिल्कुल आ सकता है कोई भी धर्म का इंसान मस्जिद में आ सकता है ये इस्लाम धर्म की तरफ से कोई रोक नहीं है उसको सिर्फ हमारे आपके बीच में अंतर बढ़ गया है अंतर को कम करने का प्रयास था कि मस्जिद परिचय जो है आपसी भाईचारा बढ़ाने का काम है संस्कृति एक दूसरे का आदान प्रदान और गैर समझ को दूर करना इसके उद्देश्य से इसके माध्यम से आपसी भाईचारा बढ़ाना है राष्ट्रीय एकता बढ़ाना है और देश को उन्नति तरफ ले जाना पवित्र कुरान में ईश्वर अल्लाह कहता है कि किसी ने भी किसी व्यक्ति को जो निर्दोष है उसको जान बचाए उसने ऐसा कार्य किया जैसे पूरी मानव जाति मर रही थी और उसने बचाया बचा और कोई व्यक्ति ये तो कोई व्यक्ति समझ की चलो के चलो कि जान बचाना ये इतना बड़े कार्य है किसे कि पूरी मानव जाति किस जान बचाए मोहम्मद पैगम्बर साहब का एक उपदेश आपके सामने रखता हूँ कि पैगम्बर साहब ने कहा कि जब रास्ते से चलो तो कोई कांटा या कांच या पत्थर या झाड़ गिर जाए तो उसको साइड में करो ये काय के लिए है ये उस व्यक्ति के लिए है जब वो रास्ते से गुजरेगा तो उसको कोई यादना ना हो तो अब बताइए जिस पैगम्बर की शिक्षा है किसी अनजान व्यक्ति को काटा भी नहीं चुना देती तो किसी घर के आदेश दे सकती इसी इसको ही जोड़कर मेरा एक प्रश्न है कुछ दिन पहले हल्ला हुआ उनको नमाज पूर्ण को कहा और उनको गोलियाँ मार दी उससे बहुत सारा जो है जो आक्रोश बोलते हैं मारा गए वो मुस्लिम समाज पर अभी चल रहा है मुझे मुस्लिम बांधवानों एक शिक्का मारता ग कि ये आतंकवादी आए तुमने धर्म विचार गोलियां मार लिया ठीक है तेज़ तुम्हें नक्की कस कर ये बहुत बड़ा दुखद घटना थी जिसका हमको भी तो बहुत याद ना होता जैसे वो तो जो लोग घूमने गए थे वो तो निर्दोष थे और मारने वाले निर्दोष को मार तो उसकी सज़ा वही है जिसकी हत्या करने पर सज़ा होती है ऐसे लोगों को संसार के अंदर बड़ी सी बड़ी सजा देना चाहिए और हमारे देश ने उस देश पर अटैक करके उनको बताया कि ऐसी गलती और ऐसी बदमाशी बर्दाश्त की जाएंगी और हम उनके ये एक्शन का स्वागत करते हैं आईंदा दोबारा भी कोई घूमने जाए फिरने जाए तो कोई व्यक्ति अगर किसी निर्दोष को मारता है तो उसको बड़ी सी बड़ा सजा देना चाहिए कोई व्यक्ति अगर दुष्कर्म करता है तो उसका दुष्कर्म उसके धर्म से जुड़ा नहीं जा सकता कुरान के खिलाफ है ये कुरान के सौ के खिलाफ है तो हम किसी को यातना दे ही नहीं सकते कुरान की शिक्षाएं जो है ये संसार में चलते फिरते लोगों एक मानव जाति के लिए भलाई के लिए आप कुरान पढ़ेंगे तो आपको यह लगेगा कि जगह जगह ईश्वर कह रहे हैं कि लोगों की सहायता करो लोगों की मदद करो आप कुरान के अंदर जगात की व्यवस्था को देखो आप देखेंगे कुरान के अंदर न्याय व्यवस्था को देखो आप समानता को देखो आप बंधुत्व को देखो भाईचारे को देखो पवित्र कुरान कहता है कि सारी मानव जाति एक ही माता पिता की संतान है अब सारी मानव जात मेरी भाई है अगर मैंने हिंदू को मेरा भाई नहीं माना तो मैं मुसलमान नहीं अगर मैंने बौद्ध भाई को मेरा भाई नहीं माना तो मैं मुसलमान नहीं अगर मैंने क्रिश्चन को अपना भाई नहीं माना तो मैं मुसलमान नहीं अगर मैंने ब्राह्मण को मेरा भाई नहीं माना तो मैं मुसलमान नहीं और मैंने यहूदी को अपना भाई नहीं माना तो मैं मुसलमान नहीं ईश्वर कह रहा है कि हमने एक स्त्री पुरुष से सारी मानव जाति को पैदा किया और हमारा तुम्हारा निर्माता एक ही है ये बात जो है हमको सबको तो आपस में जोड़ती है तो वो बात करे ना जो हमको तो आपस तो में जोड़ती है ठीक है ना ये दृष्टिकोण अगर निर्माण होगा पड़े संसार के अंदर तो हमारे पहले माता पिता एक ही थे और आपका हमारा रक्त का नाता है तो बताओ उससे भाईचारा भाईचारा बढ़ेगा क्या क्या होता भाई भाईचारा बढ़ेगा और सारी माने चलती है सोचेंगे हमारा निर्माता प्रभु एक ही है तो इससे भी भाईचारा बढ़ेगा जैवेस जहीद खान सिक्सर चौका मारते तो रामाला जैवेज़ अब्दुल कलामेशन सा सबसे योगदान देते हैं परमाणु संपन्न आपल्या भारताला ती बनवतात त्यावेळेस ते आम्हाला चांगली वाटतात मात्र एखाद्या मुस्लिम आम्हाला आपला सा वाटत नाही त्याबद्दल काय काही स्वतंत्र झाल्यापासून तर इतिहासाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मुस्लिमांची छवी बिघडवण्याचं काम सुरुवातीपासूनच झालेलं आहे आणि आता आम्ही रय संघटना आहे त्या ठिकाणी की त्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज काय होते मी जेवेळेस लहान होतो आम्ही इतिहासाचे पुस्तक वाचत होतो त्यावेळेस मला खूप मला स्वतःचा इस्लाम म्हणजे असे हे वाटायला लागले होते की त्याला आपण कोणत्या धर्मात जन्म झालो त्याला खुल आहे पण त्याच्यानंतर मी तबली तब जमाच्या संपर्कात आलो मला इस्लाम कळायला लागला कारण तेव्हा मी लहान मुलगा होतो तेव्हा मला इस्लाम कळला त्याच्यानंतर मला काही संघटनाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कळले ते, ते था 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 था। कशा पद्धतीने त्यांनी अठरा पगड जात्याला सोबत घेऊन मुस्लिमांना सोबत घेऊन या ठिकाणी लैतिचं राज्य निर्माण केलं त्याच्यामुळे हा खरा इतिहास लोकांपुढे आला नाही एक निगेटिव्हिटी या ठिकाणी मुस्लिमांची बनवली गेली आणि ह्या आपल्या देशातल्या राजकर्त्याचं सगळ्यात मोठं पोकडं वाढवलं असतं तर मुसलमान समाज त्या मुसलमान समाजाची बदनामी करा आणि तुम्ही राज्य करा हे सोप सोपी कन्सेप्ट आहे आणि त्याच्यामुळे या गोष्टीला माझ्याबद्दल एवढं महत्त्व नाही काय वाटतं कर तुम्हाला हे सगळं पाहिजे तुम्हाला कुठलाही व्यक्ती आज मी सांगितलं तर कुठलाही धर्म हवायला आहे मुस्लिम धर्मामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत नक्कीच जगाला आदर्श मुस्लिम धर्मानं सुद्धा स्वातंत्र्य काळामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे स्वातंत्र्य काळ स्वातंत्र्य काळानंतरही म्हणजे आता स्वातंत्र्यातही खूप मोठं योगदान दिलं आहे अब्दुल कलामांचं नाव जर घेतलं तर जगाला भारताला जगाला अभिमान आहे परंतु आता सरांनी सांगितल्याप्रमाणे अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा मला विचारायचा आहे तर अब्दुल कलाम म्हणजे सर्वश्रेष्ठ शास्त्रज्ञ होते परंतु मुस्लिम समाजाविषयी अजून एक नेहमी टीका अशी केली जाते मुस्लिम समाज हा विज्ञानवादी नाही अंधश्रद्धावादी आहे असं काही ठिकाणी बोललं जातं तर आज जग चंद्रावर गेलं परंतु चंद्रालाही देव मानण्याची प्रथा आज मुस्लिम समाजामध्ये आहे रक्तविधी करते जर लोक आहे की नत्मस्तक करते इस्लाम विरोधी मैंने कहा था कि तो कि इस्लाम जो है कुरान तो तो के अंदर आदेश है जिसने एक निर्दोष की जान बचनी मतलब पूरी की जान बची तो मौसम उसके अंदर यह साक्षा महम्मद रसुल्ला देता दे कि मोहम्मद पैगम्बर ईश्वर के संदिश्ता है इसके बाद अजान का कहा जाता है हैया या नवाजा सा या नवाजा सा उसके बाद कहा जाता है हैया लल फलाह या सफलता कड़े या कड़े या अल्लाह अकबर अल्लाह अकबर ईश्वर महान है अल्लाह महान है ईश्वर बड़ा है ला लहा इजल्ला ईश्वर शिवाय ईश्वर को ही कुछ देना है अभी अजान के अर्थ में कहीं पर भी ये नहीं कहा गया कि मुसलमान नमाज को आओ बल्कि ईश्वर का संदेश पूरी मानव जाति के लिए है और अजान निमंत्रण है अजान उपासना नहीं है यह समझ मस्जिद में आप मंदिर में जाकर कभी आपने दर्शन रखें हम तो मंदिर में आने से कभी किसी ने होगा नहीं मैं पिकवे पड़ा हूँ भेड़े गया हूँ मैं हमारा शेगा गया हूँ और जब भी जाता हूँ मंदिरों के अंदर भी मेरे कार्यक्रम होते हैं हमारे दोस्त हैं मित्र भाई उनके अभी तक एक सौ नब्बे यहाँ के जो महाराज अन्ना मोर्चे उनके जाते हैं हमारा बहुत सम्मान होता है इसके अंदर कोई गलत बात नहीं है सिर्फ बात गलत ये है कि हम मुसलमान हमारे हिंदू भाई को मस्जिद नहीं बोला उसका प्रयास बोले मुलाकत ले रहे हैं आप एक बार जय श्री राम बोल के आप एक बार जय श्री राम बोल के देखिए रामचंद्र जी रामचंद्र जी जो थे ये सीता मैया के पति थे और दशरथ के बेटे थे ईश्वर का परिचय मैं आपको देता हूँ ईश्वर का परिचय पवित्र कुरान में अल्लाह ने दिया कि कुल हो अल्लाह हाथ हो के ईश्वर अकेला है मतलब संसार में कोई पुरुष को आप ईश्वर कहेंगे तो पुरुष अनेक है स्त्री अनेक है अल्लाह समद प्रत्येक जन खाए बगैर जीवित नहीं रह सकता प्रत्येक जीवन खाए बगैर जीवित रह सकता लेकिन अल्लाह ईश्वर जो है उसको तो ना खाने की जरूरत है ना पीने की जरूरत है ना कभी वो सोता है ना कभी तो मौत आती है लम लम्बी वलम जुलत ना उसके कोई माता पिता है ना उसकी कोई संतान है वलम जो कुमको है उसके समक्ष उसके जैसा कोई नहीं है एकदम ब्रह्म द्वितीय नस्ते नैना नस्ते किंचन वो ब्रह्म एक ही है द्वितीय नस्ते दूसरा नहीं है नैना नस्ते दूसरे कर्म मात्र नहीं है न तत् प्रतिमा स्थिति उसकी कोई प्रतिमा नहीं है ये ईश्वर का परिचय है हमारे रामचंद्र जी हमारे भी आदर है हम भी उनके जयाकर करते हैं तो हमारे देश के राजा गुजरे हैं हमारी सीता मैया के पति है जय श्री राम वंदे मातरम नहीं बोल सकते हम एक ईश्वर की पूजा करते हैं हम धरती को धरती की पूजा नहीं करते वंदे मातरम का मतलब होता है कि हम धरती की पूजा करते हैं हम सच्चे मालिक एक के सिवा किसी की पूजा नहीं करते क्योंकि मैं ये पसंद करता कि मेरी पत्नी किसी और के साथ संबंध न बनाए मैं ये पसंद करता हूँ कि मेरी बीवी मेरे सिवा किसी और को न देखे वो प्रभु ईश्वर अल्लाह भी चाहता है कि सारा संसार तेरे लिए

इससे बहुत तो प्रेरणा प्रेरणा मिलेगी रामचंद्र जी उनके नाम का दुरुपयोग करते हैं उनका नाम लेकर लोगों को मारते हैं ये आदर्श है हमारे हमारे आदर्श है ना रामचंद्र जी उनका नाम लेकर किसी को मारना चाहिए कितनी लिंचिंग हो कितने माओ के बेटे उजड़ गए ना हमारे रामचंद्र जी का नाम, लेके नाम लेके। पवित्र नाम तो पवित्र नवले साहब नवले साहब तुम प्रश्न पूर्ण सर त्यावेळेला आपल्याला हा जातीवाद संपवायचा असेल तर आपल्याला आपल्या घरापासून सुरुवात करावी लागेल आणि आपल्याला आपलं संघंधनपासून सुरुवात करावी लागेल काय वाटतं संघंमध्ये देखील मोठा जातीवाद सुरुवात आहे हे मान्य प्रेक्षकांना आपल्याला देखील हे मान्य करावं लागेल खूप मोठ्या प्रमाणात जातीवाद आहे सर्व आपलं पहिले मी मनापासून आभार व्यक्त करतो स्वप्नबाई आपण यामध्ये शिवण घेऊन या सर्व जी प्रत्येक गोष्टी आपण पूर्ण केली सगळ्यांना तुम्ही सुद्धा चढवून आपले भोवन व्यक्त केला आपल्या मनाची आपण जो विषय म्हणला जातीवादचा आता ॲक्च्युली काय मी बघितला ज्या पद्धतीने राजकीय लोक आहेत त्यांना असं वाटतं का, का, का निर्मान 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 की प्रत्येक जणांचा मार्ग त्यांना सोपा वाटतो सध्या जातीवाद आणि तो चालू आहे वाटाल काही निर्माण होईल त्या सगळे सेक्युलर होतील आणि ती भाषा बोलतील त्यामुळे आता हा राजकीय लोकांचा हा विषय आहे जातीवाद सर्वसामान्य लोकांचा नाही खूप विषकालवण्याचा प्रयत्न केला तरी पण माझा अनुभव बघतोय मी का मला थोडं असा स्थानिक खालच्या लेवलला पुढे जातीवर असं आढळला नाही लोक एकमेकाला सोडायला तयार नाही एकमेकांच्यावर विश्वास आहे एकमेकांसोबत हिंदू मुस्लिम पार्टनरशिप आणि बिझनेस करतात चांगले व्यवसाय करतात एकमेकांशिवाय त्याला पर्याय नाही तर हे सगळ्या गोष्टी स्थानिक पातळीवर आपण आलो होतो त्याच्यामुळे जातीवापर्यंत राजकारणी सोशल मीडियापर्यंत मदत झालेला आहे खालच्या पत्र सर्व लोक एकमेकला घेऊन जातात असं मला दिसून येते आखरी सवाल हमारा देश जो आहे विविधता का अनेक काम एकता सदियों से हम प्रेम से रह रहे हैं कुछ वर्षों से हमारी एकता को नज़र लगी और नज़र लगी धर्म के कार तो मेरे तमाम भारतवासियों से विनती है कि संसार के सभी ग्रंथों को आप पढ़िए बिल्कुल इसी को देख कर के किसी के धर्म को जज मत कीजिए और पवित्र कुरान सारे ग्रंथों का अंतिम वर्जन है ईश्वर की तरफ से अंतिम मार्गदर्शन है और प्रत्येक मानव के लिए पत्र है अभी हमने इसका अनुवाद मराठी में हिंदी में हर भाषा में कर दिया आप जाओ मुसलमान के पास जाओ इमाम के पास जाओ कि मेरा कुरान मेरे को दे आप उसको पढ़ो

कौन से कर्मों से प्रसन्न होता है कौन से कर्मों से वो नाराज होता है और मरने के बाद के अनंत काल के जीवन में क्या होने वाला है पल पल की खबर उसमें कि जितना मुसलमान का है उतना तुम्हारा भी है जितना ईश्वर हमसे संबोधित है उतना आपसे भी है तो कि जीवन आज है कल नहीं तो मरने के बाद का जीवन जो सफल होगा वो ईश्वर के आज्ञा पालन से ही होगा जितने महान पुरुष है ये मार्ग मार्गदाता है ये हमको तो मोक्ष नहीं दे सकते मोक्ष तो प्राप्ति के लिए हमको तो सत्य मालिक से संपर्क करना ही पड़ेगा उसको पहचानना ही पड़ेगा उसको पहचानने के लिए आप सब ग्रंथ को पढ़ो साथ में आप कुरान कुरानी जरूर पढ़ो कभी लहनपणी पुस्तक वाचताना किंवा शाळेत शिकताना हिंद असा मुस्लिम समाजाविरोधात काहीतरी आहे किंवा मुस्लिम धर्मा इतकं वाईट आहे असं लहानपणी माझ्यावर बिंबवलं केलं किंवा ते मला असं वाटलं काहीतरी आपण याच्या जन्म तर महात्मा मुद्दा त्यांच्यात इतका आहे का साधारणतः राजकीय कार्यकर्त्यांनी सोयीस्करपणे त्यांचं राजकारणाची गोळी केलेला राज तो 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 प्रोपगंडा आहे छत्रपती शिवाजी महाराज हे जगामध्ये त्यांची युद्धनीती नीती असेल किंवा त्यांचा राज्यकारभार हा आदर्श ठरला परंतु भारतात मात्र छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विरोधी अशी जी प्रतिमा राज्यकर्त्यांनी निर्माण केली आणि त्यातूनही मुस्लिम समाजाला मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी बऱ्यापैकी अडथळे तयार झाले किंवा चुकीच्या टीकेला सामोरं जावं लागलं हा एक खूप म्हणजे शोपदिकच आहे त्याच्यामध्ये आणि अतिशय कोटतिनं त्यांनी तो, तो प्रश्न मांडला आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जगामध्ये भारत हा असा एकमेव देश आहे तिथं अखंडता आहे एकता आहे विविधता मी एकता आहे आणि जगात भारता इतका सुरक्षित देश कुठलाही नाही भारता इतका पवित्र देश कुठलाही नाही प्रत्येकाला प्रत्येक धर्माचा या ठिकाणी स्वातंत्र्य आहे पालन करण्याचं आणि प्रत्येकजण सुरक्षित जीवन जगू शकतो आनंदानं जीवन जगू शकतो आणि कोणालाही कुठलीही सक्ती नाही परंतु जगाची परिस्थिती बघता अतिशय वाईट परिस्थिती आहे मानव जीवन मानवता शिल्लक राहिलेली नाही विध्वंस आणि क्षणात काय होईल त्याची शाश्वती नाही परंतु भारत हा जगामध्ये असा देश आहे तर त्याच्याकडे सर्व गुणसंपन्नता आहे सुरक्षितता आहे आणि माणूस म्हणून या मानव म्हणून या ठिकाणी ठीक तो चांगल्या प्रकारे जगू शकतो म्हणून आपण भारतात जन्माला आलो आपण भारतीय मुस्लिम आहोत याचा अभिमान हा प्रत्येक मुसलमानाला असला पाहिजे कारण आपण जेव्हा टी व्ही बघतो हे बघतो तर बाहेरच्या देशांमध्ये काय चाललं आपल्याला माहिती त्या मानानं आपण भाग्यवान आहोत आपण या भारताचे सच्चे मुसलमान आहोत प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे नक्कीच आहेच आणि राज्यकर्त्यांनी जी प्रतिमा चुकीची निर्माण केली तर त्यातला आपण उत्तर आपल्या चांगल्या कामातून दिलं पाहिजे आदर्शवत याच्यातून दिलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज असतील बादशाह अकबर असतील जे जे काही अब्दुल कलाम असतील त्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं त्यांच्या कामावर किंवा त्यांना आदर्श मानून आपण त्या पद्धतीचं काम कसं करू मुस्लिम समाज जास्त शिक्षण कसं घेईल विज्ञानवादी दृष्टिकोन कसा बाळगेल स्वच्छतेचं कसं महत्त्व देईल आणि एकमेकानं स सर्व मिळून आनंदानं कसे राहतील एकत्र कसे राहू आणि स जीवन कसं जगता येईल कुठलाही शस्त्र कुठलाही आश्र तुम्हाला शांततेनं जुकू देत नाही शांततेनं शांततानं जगायचं असत तर आपसातलं प्रेमच तुम्हाला शांततेने जगू शकतं सुरक्षित जगू शकतं आश्रानं आणि शस्त्रानं जाग जीवन जगता येत नाही तर प्रेमानं जीवन जगता येतं असाही संदेश मोहम्मद पैगंबर आहे की मुस्लिम धर्मानं पण दिलेला आहे त्याही धर्माचा आपण सखोल त्या शिकवणीचा आपण प्रवास केला पाहिजे आणि सर्व बांधूंना सर्व जाती धर्माच्या लोकांना आपण बरोबर घेऊन या उज्ज्वल भारतासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत आणि आपण ह्या भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकर असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील अब्दुल कलाम असतील या लोकांना यांना ह्या महापुरुषांना लोकांना वेळच ठेवलं होतं परंतु ज्याला काम करायचं त्याला वेळ घ्यावं लागतं आणि चांगल्या कामाला टीका होते त्या ठिकाणी कधी गाव नसतं आपला हेतू चांगला आहे तर मी या निमित्तानं एवढं सांगू इच्छित का आज हा पण जो प्रयत्न केला आहे हा अतिशय शुद्ध आहे अतिशय चांगला आहे आणि मुस्लिम धर्माविषयी जे काही समज गैरसमज होते यातून नक्कीच त्याचं निराकरण होऊन मुस्लिम धर्मातील सर्व बंधूंनी एक चांगल्या पद्धतीचा पायंडा या निमित्तानं पाहिलेला आहे त्याबद्दल मी सर्व मुस्लिम बांध बांधवांना शुभेच्छा देतो मुलाखतीच्या समारोपाकडे येऊया शेवटचा प्रश्न

अजित दैनीसुद्धा हा कार्यक्रम अतिशय चांगला निघून आणला पत्रकार शोभत या याबाबतीत अतिशय चांगला लीड घेतला असे सर्व समाजातले सर्व धर्म संभाव मानणारे सेक्युलर त्यांनी हा प्रयत्न नक्की करायला पाहिजे आणि ही मी तर म्हणतो ही खरी सुरुवात संघटनेपासून व्हायला पाहिजे तर आम्ही जेव्हा म्हणतो सौशैरी एक संघटनेत म्हणजे आमच्या संघटनेच्या बाबतीत म्हटलं गेलेल्या इतिहासापासून आमचा मनुष्य हा सगळ्या शहरातल्या माणसांपेक्षा हुशार असतो बुद्धिवंत असतो नाही चांगल्या पद्धतीने स्वतःचा मत माणूस शकतो म्हणजे तो त्याला कोणी विरोध करू शकत अशा ह्या संघटनेमध्ये आपण कार्यक्रम करून केला की माझ्या ग्रुपच्या माध्यमातून ह्या गोष्टीला बरव राहिला विषय हे जे हिंदू मुसलमान जातीवादाचा प्रकार आहे हा ब्रिटिशांनी जाता जाता करून केलेला कार्यक्रम आहे नक्कीच ओडा आणि सोडा या प्रकारे राज्यकारभार केला तेच आपल्या राज्यकर्त्यांनी अवलंबलं आणि त्याच्यावर राज्यकारभार करून आता एकत्र राहिले की जातीवाद हा फक्त राज्यकर्त्यांनी त्यांचे मतं मिळवण्यासाठी संत मिळवण्यासाठी केलेला हा हा भंडा आहे आणि ते लोक यांच्या समाजातल्या काही लोकांना लो काही हिंदू समाजातल्या लोकांना आताची धरून या लोकांना बैठवतात मतं मिळवतात सत्ता स्थापन करतात पण गोरगरीब लोकांना हे कळत नाही हे दुर्दैव आहे हे दूर व्हावं आता हे दूर होत आहे प्रत्येक समाजात मुस्लिम समाजात जो काही शिक्षणाचा अभाव आहे तो आता दूर, दूर होतो आहे त्यांच्यातनं बरेच वकील इंजिनियर डॉक्टर सर्व ठिकाणी ठेवू राहिले आणि सत्यसुद्धे समाज म्हणून मी काही कन्सेप्ट तयार होते या सर्वांचं मी स्वागत करतो आणि अतिशय चांगला कार्यक्रम झालेला आहे त्या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा राहतील आणि माझ्यातर्फे आमच्या संगमवासीयातर्फे या आजच्या व्हिडिओला मी जास्तीत जास्त कायम कायम प्रसारित करेन आणि संगमनेच्या पासून सुरुवात करून सगळीकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करेन धन्यवाद नक्कीच आपण जर पाहिलं तर प्रेक्षकांनो एखादा मुस्लिम बांधवाला समोर आणला आणि एखादा हिंदू बांधव समोर आणला आणि त्या दोघांच्याही त्या तर येणार नंतर सारखंच आहे त्याचा कदर जो आहे तो लागलंच निघेल आपण सहभागी झाले असतील मी आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी आभार मानतो आपण ते सहभागी झाला सर्वांना मी या ठिकाणी चालत होता सलाम मालिकम करतो राम राम करतो आणि आपल्या सगळ्यांचं बॅटिंग करतो निपक्ष रोखक तसेच सामाजिक आर्थिक राजकीय शैक्षणिक धार्मिक ह्या रोखमक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद